अळूच्या पानाच्या आपण वड्या बनवून खातो किंवा अळूच्या पानांची पातळ रस्साभाजीही बनवतो. तर ते आज मी न बनवता आज खूप वेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवते अळूच्या पानांची, ती पण आजपर्यंत कोणीही बनवली नसेल आणि यूट्यूबवर पहिल्यांदा ही रेसिपी आहे. तर ती म्हणजे अळूच्या पानाचे आप्पे. अतिशय सोपी, टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अळूच्या पानांचे आपण आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ. 1 वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी तांदूळ मी भिजत घातलेले होते 5 ते 7 तास. तर ही डाळ आता आपली भिजलेली आहे, तर बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी अळूची पाने घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने इथे अळूची पाने घेतलेली आहेत. तर या पानांचे आपण चिरून त्याचे आप्पे बनवणार आहोत. तर त्याआधी आपण या पानांच्या मागचा जो देठ असतो तो देठ आपण काढून घ्यायचा आहे. पानांचा जर देठ नाही काढला तर आपल्याला जेव्हा पदार्थ बनवते तेव्हा ते खाजतात घशामध्ये, म्हणून आपल्याला देठे काढणं महत्त्वाचं आहे. तर पहिल्यांदा आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळ आपण वाटून घेणार आहोत. तर आपण जसे आप्पे बनवतो मिक्स डाळीचे तसेच इथे मी डाळ भिजत घातलेली आहे, फक्त एक डाळ वापरून. तर इथे मी हिरव्या मिरच्या, अख्खे धने 2 चमचे, लसूण पाकळ्या 5 ते 6 आणि कोथिंबीर थोडीशी, आणि इथे मी कोकम घेतलेला आहे तर आमसूल. तर कोकममुळे अळूच्या पानांना खाज येत नाही म्हणून इथे मी कोकम वापरलेला आहे. आणि इथे मी धने पण घेतलेले आहे. धने असे आपण बारीक केले तर खूप छान टेस्ट लागते. आणि जिरे पण इथे मी 1 चमचा घेतलेले आहेत. तर आता थोडंसं पाणी घालून आपण रवाळ पद्धतीने वाटून घेणार आहोत. जास्त पेस्ट करायची नाही, बारीक रवा असतो त्या पद्धतीने मी इथे वाटण केलेलं आहे. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर लिंबूचा रस घाला किंवा तुम्ही चिंच वापरू शकता इथे. तर जे राहिलेलं मिश्रण होतं तेही इथे मी आता बारीक करून घेतलेलं आहे. तर जसं आप्याचं मिश्र डाळीचं मिश्रण असतं तसंच इथे मी हे मिश्रण बनवलेलं आहे. तर इथे आपलं मिश्रण बारीक करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण मसाले घालूया. तर जास्त मसाले इथे घालण्याची गरज नाही, आपण हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घातलेलीच आहे. आता इथे हळद थोडीशी आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि इथे अजून जरा टेस्टी लागण्यासाठी इथे मी पांढरे तीळ घातलेले आहे आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी जर नसेल तर तुम्ही घालू नका. तर आता आपण इथे मिश्रण तयार आहे तिकडे. तर इथे आता पाने आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला प्रत्येक पानांचा असा पाठीमागचा जो देठ असतो तो काढून घ्यायचा आहे. हा जर देठ ठेवला तुम्ही तर जी रेसिपी आपण बनवणार आहोत ती खातेवेळी ती खाजते जास्त, म्हणून हा देठ आपल्याला काढून टाकायचा आहे. तर इथे पूर्ण देठे काढून झालेली आहेत. तर आता आपण ही पाने बारीक चिरून घेऊया. जेवढी बारीक चिरता येतील तेवढी आपण इथे बारीक चिरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी पाने चिरून घेतलेली आहेत.
तर जास्तीत जास्त पानांचा वापर करणार आहोत आपण इथे, कारण की इथे आपण अळूच्या पानापासून आप्पे बनवणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला पानांचा जास्त वापर करायचा आहे. तर जे डाळीचं बॅटर बनवलेलं होतं त्या बॅटरमध्ये मी आता ही बारीक चिरलेली अळूची पाने घातलेली आहेत. तर मिक्स करून घेऊया. तर आता आपण आप्पे फुगण्यासाठी आपल्याला इथे थोडासा अगदी सोडा घालायचा आहे खाण्याचा आणि थोडंसं पाणी घालून हे बॅटर आपण आता मिक्स करून घेणार आहोत. आप्पे आपले छान फुगतात. तर हे मिक्स करून झाल्यानंतर आपण फक्त 1 मिनिट बाजूला ठेवून देणार आहोत रेस्टसाठी, जास्त वेळ ठेवायचं नाही. तर आता 1 मिनिटानंतर इथे मी नंतर कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तर आप्पेमध्ये कांदा असतोच, तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथे घालू नका. तर थोडीशी आप्पेची चव आणि थोडीशी अळूच्या पानांची चव आपल्याला इथे लागणार आहे. तर नंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा मिक्स करून झालेला आहे. तर हे आपलं बॅटर आप्पेसाठी तयार झालेलं आहे. तर इकडे मी आता गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. तर तेल घालून घेऊया, म्हणजे आपले आप्पे खाली चिटकणार नाहीत. तर पहिल्यांदा आप्पे सोडताना बाजूनी आपल्याला घालायचे आहेत कडेने, मध्ये जर सोडले तर ते लगेचच आपले लागू शकतात, ते लगेचच शिजून बाकीचे शिजेपर्यंत ते करपू शकतात. म्हणून पहिल्यांदा आपल्याला बाजूने सोडायचं आहे बॅटर, मग आपल्याला मध्ये सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं बॅटर सोडून झालेलं आहे अळूच्या पानाचं बॅटर. तर आता वरती झाकण ठेवूया 2 मिनिटे. तर 2 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही मस्त असा क्रिस्पनेस आलेला आहे. तर आता आपण खालची बाजू वरती करून घेऊया आणि पलटी करून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असे टम्म फुगलेले आहेत. तर आता दोन्हीही बाजूनी आपल्याला छान खरपूस असे हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. खमंग असा अळूच्या पानांचा वास सुटलेला आहे. तर अळूच्या पानांचे आप्पे अतिशय टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. कमी तेलामध्ये ही रेसिपी बनली जाते आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान आहे. तर वरती झाकण ठेवूया 2 मिनिटे. तर 2 मिनिटानंतर आपण बघूया, बघू शकता तुम्ही किती मस्त असे हे आप्पे छान शिजलेले आहेत, म्हणजे वापरलेले आहेत. तर दोन्हीही बाजूनी आपले खमंग आणि कुरकुरीत असे आप्पे झालेले आहेत. तर क्रिस्पनेसपणा आलेला आहे आप्प्यांना. तर कोणाला वाटणारही नाही इतके अळूच्या पानाचे आप्पे झालेले आहेत. त्यासोबत मी इथे शेजवान चटणी ठेवलेली आहे. तुम्ही टोमॅटो सॉसही वापरू शकता इथे, किंवा नारळाची चटणीसुद्धा या आप्पेसोबत खाऊ शकता. तर खूप छान अशी ही रेसिपी बनलेली आहे. एकदम फ्लफी आतून आणि वरतून कुरकुरीत असे हे आप्पे झालेले आहेत. तर अळूंच्या पानांच्या वड्या आपण प्रत्येक वेळी बनवतो, खातो, पण त्याच त्या करून पण कंटाळा येतो, खाऊन पण कंटाळा येतो. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही ही नक्की ट्राय करा अळूच्या पानांचे आप्पे. अतिशय सोपी रेसिपी आहे.
तर खूप सोपी रेसिपी बनवलेली आहे मी, पहिल्यांदाच ही यूट्यूबवर आहे, कोणीही बनवली नसेल आजपर्यंत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? खूप युनिक आहे. तर एक आप्पे मी तुम्हाला तोडून दाखवते की तो आतून कसा झालेला आहे. बघू शकता आतून एकदम लुसलुशीत झालेला आहे आणि वरतून क्रिस्पी झालेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आप्पे बिलकुल घशामध्ये खाजत नाहीत. खूप छान रेसिपी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.